नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील काही व्हिडिओमध्ये आपण मीन राशीतील गोचर गुरुची प्रत्येक राशीला काय फळे मिळतील हे मी सविस्तर सांगतोय. या व्हिडिओमध्ये मी कुंभ राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर कसं असेल हे मी सांगणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत कुंभ राशीला गोचरणे शनी दुसरा म्हणजे राशीच्या धनस्थानातून जाणार आहे. म्हणजेच कुंभ राशीच्या लोकांना आता शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होत आहे. शेवटचे दोन अडीच वर्ष बाकी राहिलेत. मागील दोन अडीच वर्षात होत असलेल्या महाभयंकर त्रासातून आता हा शनी आपली मुक्तता करणार आहे. ही एक आनंदाची गोष्ट कुंभ राशीच्या लोकांना आहे. जानेवारी दोन हजार तेवीस ते मा एकोणतीस मार्च पंचवीस या काळात चंद्रावरून शनीचं भ्रमण सुरू होतं, म्हणजे साडेसातीचा मधला टप्पा सुरू होता. हा काळ कुंभ राशीच्या लोकांना प्रचंड मानसिक, शारीरिक आणि वैवाहिक बाबतीत प्रतिकूल गेला असेल. आता या राशीच्या लोकांना एकोणतीस मार्च पंचवीस नंतर थोडा आराम मिळणार आहे. मात्र असं असलं तरी राहू केतूचं गोचर या राशीच्या लोकांना प्रतिकूल असल्याने कमी अधिक प्रमाणात कौटुंबिक, शारीरिक, मानसिक बाबतीत त्रास होण्याची शक्यता राहील. का तर राहूचं गोचर राशीच्या धनस्थानातून जाणार आहे, राहूचं गोचर चंद्रावरून जाणार आहे आणि केतूचं सप्तमातून जाणार आहे. राहू केतूचं गोचर प्रतिकूल असणार, लक्षात घ्या. मात्र राहू ह्या लोकांची जरी राहू हा राशीतून जाणार असला किंवा चंद्रावरनं राहूचं गोचर जात असलं, ते प्रतिकूल जरी असलं तर हा राहू ह्या लोकांची आता कार्यक्षमता वाढवणार आहे व त्यांना अचानकपणे यांच्या संपत्तीत वाढ करणार आहे. थोडक्यात पुढील काळात आर्थिक लाभ उत्तम आणि चांगले होतील. आर्थिक अडचणी बऱ्याच लोकांच्या लोकांच्या कमी होतील. गुरुबळ ह्या राशीच्या लोकांना उत्तम असल्याने पंधरा मे नंतर गुरुबळ चांग गुरुबळ चांगलं होतं आहे. त्यामुळे पंधरा मे नंतर या राशीच्या लोकांच्या संततीचा उत्कर्ष होईल. यांच्या जरी अडचणी आल्या तर त्यातून त्यांना मार्ग निघेल. जून सव्वीसपर्यंतचा काळ या लोकांना उत्तम जाईल. जून सव्वीस नंतर थोड्याफार प्रमाणात आरोग्याच्या तक्रारी राहतील, मात्र जून सव्वीसपर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय चांगला काळ असणार आहे. जरी साडेसाती असली तरी साडेसातीच्या बऱ्याच त्रासातून मुक्तता होणार आहे. हा शनी व्यय शनी लग्नेश होऊन धनस्थानी येत असल्याने या राशीच्या लोकांना कुटुंबासाठी मोठा आर्थिक खर्च होण्याची शक्यता राहील. तसेच हा शनी अर्थार्जनासाठी पोषक ठरेल. व्यक्तीची अर्थार्जन करण्याकडे धडपड किंवा कल आता वाढणार आहे. त्यांनी जर तसे खूप जोरदार प्रयत्न केले तर त्यांची आर्थिक स्थिती नक्की सुधारणार आहे. आपण धनस्थानावर काय पाहतो तर धनस्थानावर व्यक्तीचं कुटुंब, कौटुंबिक स्थिती, पैसा, आर्थिक स्थिती, वाणी इत्यादी गोष्टी पाहतो. त्यामुळे धनस्थानातील हा शनी कुंभ राशीच्या लोकांना खालील फळे सव देणार आहे ते मी सविस्तर सांगतो. एक म्हणजे कुंभ राशीच्या लोकांना लोकांच्या मागील दोन ते अडीच वर्षापासून सुरू असलेल्या आरोग्याच्या तक्रारी आता या शनी बराच कमी करणार आहे. त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल.
एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर आता या राशीच्या लोकांना मानसिक सुख समाधान मिळेल, मनाला मनाला स्थिरता येईल, नैराश्य उदासीनता कमी होईल, एकटेपणा दूर होईल. मुख्य म्हणजे काही लोकांचे सुरू असलेले वैवाहिक मतभेद वाद आता संपुष्टात येतील. जे लोक विभक्त झाले आहेत ते आता पुन्हा एकत्र येऊन संसार करतील. थोडक्यात आता यांना वैवाहिक सौख्य उत्तम मिळणार आहे. विशेषतः पंधरा मे नंतरचा काळ या राशीच्या लोकांना खूप चांगला जाणार आहे. धनस्थानातून जाणारा हा शनी आर्थिक बाबतीत उत्तम ठरेल. वारसा हक्क किंवा जुन्या प्रॉपर्टीमधून आर्थिक लाभ काही लोकांना उत्तम होतील. जे लोक तेल, लोखंड, कोळसा तसेच ज्योतिष मार्गदर्शक इत्यादी व्यवसाय करत असतील त्यांना या व्यवसायातून मोठा पैसा मिळेल. हा शनी आता व्यक्तीला अक्कल हुशारीने आणि काटकसरीने वागायला भाग पाडणार आहे. थोडक्यात या लोकांना आता कुंभ राशीच्या लोकांना पैशाची किंमत कळणार आहे. राजकीय लोकांचा विचार केला तर राजकीय लोकांना राजकारणातून किंवा सरकारी कामातून फायदा होईल. यांच्या पराक्रम आणि कर्तृत्वाला आता संधी मिळेल. हा शनी रखडलेल्या कामामध्ये या लोकांना मोठं यश देईल. नवीन प्रोजेक्ट किंवा कामामध्ये यांना यश मिळणार आहे. एकंदरीत कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात हा शनी आशेचा किरण घेऊन येणारा व सुखाचे दिवस आणणारा हे नक्की. कुंभ राशीच्या लोकांना अतिशय आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे. हे गोचर त्यांना चांगलं जाणार आहे. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले जे कुंभ राशीचे मित्र असतील, नातेवाईक असतील, आप्तेष्ट असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही कळू द्या की आता आपले दिवस बदलणार आहेत. अजून एक निवेदन करतो की ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवं असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करायचा प्रयत्न करेन. यानंतर आपण मीन राशीच्या लोकांना, ज्या मीन राशीच्या लोकांना साडेसातीचा मधला टप्पा जो थोडा प्रतिकूल असतो तो सुरू होणार आहे, त्या मीन राशीच्या लोकांना हे गोचर कसं असेल हे मी सांगणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.